बघून घे ना, नाही तर ऐन टायमाला खायला पाय खैली कडनं बाहेर येईल काय सांगता येते काय?
तर आहे तर एक तर पोरात दाड्या मिशा करायला मागित नाही.
मी सांगितलं म्हणून सांग काय सांगितलं मुस्काटीत द्यायची.
कसं काय हा
आला आला हा सगळं लक्षात ठेव. हा बघ आला आहेस ना, मी देवाला जाप लावतोय, माझ्या मागणं होय देवा महाराजा म्हणायचं.
येस.
काय म्हणायचंय?
होय देवा महाराजा, होय देवा महाराजा,
काय म्हणायचंय? मंडळीला हाव ना सगळं माझी बरोबर. माझ्या मागणं सगळ्यांनी होय देवा महाराजा म्हणायचं. काय म्हणायचंय? होय देवा महाराजा.
होय देवा महाराजा,
हा बाय माझ्या आईशी महाकाली महासरस्वती परूप चतन परमदेव महाराजा.
होय देवा महाराजा,
वतन तुझी वाणी तुझी गाव तुझा राव तुझा ठाव तुझा अठरा अधिकार तुझे.
होय देवा महाराजा,
वय कसबकर फणसोपकर हरेकर दिंडेकर दांडेकर भालेकर जुवेकर सावंत सालवी निकम दलवी चालके फालके यादव जाधव पाटील सगळे मिळून त्या दरबार हजर झालेत महाराजा.
होय देवा महाराजा,
होय देवा महाराजा,
सगळ्यांचा व्यवस्थित सांभाळ कर महाराजा.
होय देवा महाराजा.
कोण ढोपरा कोपरा आरमारला असेल
कोणाला वाताची भावना असेल,
सगळ्यांना आडव्याचं सरळ कर महाराजा.
होय देवा महाराजा,
होय देवा महाराजा,
वया चांगल्या कार्यक्रमात जा कोण अडकटी आणल त्याचा दात त्याच्या घशात त्या तांगड्या त्याच्या गळ्यात घाल महाराजा.
होय देवा महाराजा,
होय देवा महाराजा.
आणि ह्या वर्षापासून मरल्या वर्षापर्यंत सगळ्यांचा सांभाळ कर महाराजा.
होय देवा महाराजा, होय देवा महाराजा, होय देवा.
होय होय बोलवून गेल तुला मी आला हा सगळ्यांना जमवलं.
मी पुढे होता, भेटतील तेवढी पोरं आणता.
हा काय काळजी करू नको. बघितलंस हा गावकार म्हटल्यावर माना सगळं बघायला.
वा वा तात्या, काय काय मॅनेज करता ना तुम्ही.
अरे मग काय सगळं हा मानाच बघायला.
येस.
हा तर तुला आता दाखवतो आमच्या कोकणातलं भौरंगी नमान.
बहुरंगी नमन.
हा सिमग्यात आम्ही सानावर नमान करतो.
वा,
वय आमचा जयराम मृदुंगाला बोन लावतो, मृदुंगाला बोन लावतो आणि त्याच्यातनं नाद काढतो ता कसा?
कसा?
बेदम बेदम नम बे बेद बेदम नम बेदम बेदम नम बे बेद बेदम नम बेदम बेदम बे बेदम दम बे बेदम दम बे बे. अरे का अडकलास की काय?
वा तात्या, काय तुमचा नाद, तुमचा नाद इथून जातो हितपर्यान येतो.
हा हा तिथंच ठेवा, खाली येऊ देऊ नका, गोल होऊ शकतो.
येस.
आणि मग आम्ही सानावर नमानाला सुरुवात करता होती कशी?
कशी?
अशी.
वा वा, क्या बात है.
हा
हा हा तात्या
केला रे केले
केले.
पयल नमान गो पयल नमान
पयल नमान हो, पयल नमान,
आणि गणेश देवाला गो गणेश देवाला
नमन हो पयल नमन,
आणि दुसर नमान हो दुसर नमान,
दुसर नमन हो दुसर नमन,
आणि गावच्या देवाला हो गावच्या देवाला,
दुसर नमन हो दुसर नमन.
अन
वा तात्या जबरदस्त.
असे आम्ही बारा नमना घालतो आणि आमच्या नमनाला सुरुवाती करतो.
येस.
आमच्या नमनामध्ये असतो गण आणि त्या गणामध्ये येतो तो साक्षात गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
आमचा गणपती बाप्पा येतो होता कसा?
कसा?
शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला,
शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
हाती घेऊन फुलाच्या माला, हाती घेऊन फुलाच्या माला,
हाती घेऊन फुलाच्या माला, हाती घेऊन फुलाच्या माला,
ओ वालिते गणाला देवीना शुभ मंगल चरणी गणा नाचला,
शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
हाती घेऊन पंचारती, हाती घेऊन पंचारती,
हाती घेऊन पंचारती, हाती घेऊन पंचारती,
ओ वालिते गणाला देवीना शुभ मंगल चरणी गणा नाचला,
शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
अनवो
तात्या, गणपती बाप्पांबरोबर हे कोण आलेले?
हा होय आमचा संकासूर
संकासूर. त्यांची जीभ का बाहेर आलेली?
तुला खायला आलेली आहे मी. आणि मग आमचा गणपती नृत्य करतो होता कसा?
कसा?
बोला सभापती गणपती नाचत पायात घुंगरू वाजत,
सभापती गणपती नाचत, पायात घुंगरू वाजत,
बोला पायात घुंगरू वाजत, सभापती गणपती नाचत,
पायात घुंगरू वाजत, सभापती गणपती नाचत.
बोला सभापती गणपती नाचत पायात घुंगरू वाजत,
क्या बात है. आहा. सभापती गणपती नाचत, पायात घुंगरू वाजत.
अनवो
वा तात्या, कोकणची लोककला लोकसंगीत अकरीत झोम मरणाच्या बाहेर व्यापार.
अकरी जाऊ मरणाच्या बाहेर व्यापार. आणि मग होय आमच्या नमनामध्ये येतात त्या गवलणी.
वा गवळणी,
सोळा सहस्र तीनशे साठ गवलणींचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो.
सोळा सहस्त्र तीनशे साठ एवढ्या गवळणी येणार.
हा आज या ठिकाणी येणार मंडळी, येऊ देत ना गवलणी.
वा तात्या, येऊ देत.
आणि मग आमच्या गवलणी येतात ते कशा अशा, काजळ नयनी कुंकू कपाळी,
कशा? हा हा, क्या बात है.
काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालले.
वा, हा हा,
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केस वेणी उभारले अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालले अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालले. साज शृंगार करून चला ग, डोईवर घेऊन माठ,
डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ,
अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट,
झाली बघाई पहाट, झाली बघाई पहाट.
गार गार वाऱ्यात बघा ग, गार गार वाऱ्यात बघा ग, पंख फुले हलले अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालले अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालले.
हा, काय गवळणी दिसतायत विजयराव. हे दृश्य आमच्या रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशन सारखं आहे. पुढे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे मांडवी एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, ह्याचा उडवू काय?
उडव उडव.
काय काय
डांबा उडवू काय डांबा?
तात्या, हे डांबा उडवणं काय?
काय काय त्या उडवल्यावर केले तुला.
डांबा उडवणं काय?
काय मी आला हे उगा त्यांच्या नादास लागू नको, नाहीसा करून टाकतील जागेवर तुला.
सॉरी सॉरी.
त्यांच्या तरपा असलेली नाही हो बा, त्या बेकार माणूस आहे.
तात्या, ही तरपासलेली गवळण.
वाडीत कोण त्याच्या नादास लागत नाही.
आणि नेसून बघ,
काय ए ए ए होय होय होय, विषय फार काढतोय.
नेसून बघ मग कळेल.
पाय जरा बाई माणसारखं उभं राहा चला.
हो तात्या,
हा.
ही बाई माणसं नाही.
आ भला का काय तू? ही बाई माणसाच आहेत, पण आज माणसा बाई आहे.
येस.
येस, सगळं येस. पाय व्यवस्थित उभं राहा. हा? जाहीर आलेले आहेत, बघतील तुम्हाला, त्यांना कळता कामा नाही दिवसा खणीवर जाता होतो तुम्ही. हा? बाई माणूस. अरे काय एवढा ताटा काय ऊस खाल्ला का काय?
तात्या, ह्या मधल्या गवळणीने गॉगल का घातलेला?
हा? ए, तर काय झालं माहितीये काय,
हा,
तर आमचे राकेश भाऊ आहेत ना, जाबर माणूस आहे.
येस.
त्याच्या त्याच्या वलकी म्हणजे चिपळूण बसणं निघाला ना तर रत्नात पोचायला हायवे वेल किती लागतो? तीन तास, पण ह्याला आठ तास लागतात.
हम्म होय काय?
काय विचार, जिथं जाय तिथं माणूस बसा, चहा घ्या, हा घ्या, तर घ्या, असं आग्रेवच भरपूर.
का? हा,
म्हणजे भले भले घाबरले. पहिल्यांदा इलेक्शनला कोण उभा राहिला ना का आधी त्यांना येऊन भेटतो आमच्याकडं, बा तू उभा राहू नकोस.
अरे वा.
तर तिच्या ओळखीतनं त्याला आज इथं डोलं तपासायला शिबिर ठेवला नव्हता.
हा
तर डॉक्टर पण प्रेमातच पडले, म्हणतात काय तुम्ही राकेश भाऊ काय हा उत्सव करता, जबरी जबरदस्त जबरदस्त. डॉक्टर पण खुश झाले.
वा,
तर म्हटले मी डोलं तपासलेले आहे सगळ्यांचे, पण कोणाचा मोती बंबू काढायचा असेल तर सांगा, फुकट काढून देता.
काय जाते
मोती बंबू
मोती बोंबू?
आता डोल्यात होतो.
हा हा,
हा म्हटलं मग मग राकेश भाऊ म्हटला ए घेऊन या ना चार पाच जणांना. अरे म्हटलं कशी हा, त्या म्हणतो मोती बंबू काढूया. आता म्हटलं आम्हाला काय माहिती मोती बंबू काय, मग ह्याला सामने केलेला, ह्याचा काढून घेतलेला आत्ताच.
म्हणजे झाला होता
नाही नाही आधी ऍडव्हान्स मध्ये काढून घेतलेला आहे अगोदर, फुकट गावचा ता निवारला जरा वाईट असं.
अगोदर. आणि हे हे
ह्या सगळ्या गवलीने आमच्या मथुरीच्या बाजारात चाललेले आहे.
येस.
पण विषय कसा झालेला आहे, त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
हा, मग कशाला आलेल्या ह्या?
ए ए ए नाही नाहीसाच करून टाका. अरे हटवला नाही द्या ना आल्यापासनं, काय शरी शरी करतो साहेब.
सॉरी सॉरी,
सॉरी काय सॉरी, टाकीने फालका पाडून.
हा
फालका पाडू ना काही शब्द.
तर सगळ्या सावर्डे टेंडवर होत, हम्म फालका पाडून वाचला होता काय कोणी, आठवत आहे काय? तिकडे लिहिलेला होता फालका पाडून सगळा, जाऊ दे झाडून फालका पाडून वापर. तसा आहे तू ह्यांच्या दिसण्यावर जाऊ नको. कसा आहे आमच्या कोकणातल्या ह्या ज्या काही लोककला आहेत त्या सगळ्या महाराष्ट्रात जाऊन पोचाव्यात.
येस
आणि नमान जर बघायला गेलास ना तर दहाला उभं राहतं तर पाचला इसावतं. पण एवढा टाइम काय नागपुरातला माणूस बघित राहणार आहे काय? म्हणून आम्ही काय केलेलं आहे, हा सगळ्या लोककला सगळ्या तीन तासात बसायचा प्रयत्न केलेला आहे.
येस,
त्याच्यामुळे ह्यांच्या दिसण्यावर जाऊ नको. आता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, वा जरा जोरदार टाळ्यावर येते.
अरे वा, क्या बात है.
हा हा पण कामाला जातो, नोकरीवर आहे. हा बँकेत आहे, मांग पण बँकेवाला आहे. तर तिकडं तरुण भारतमध्ये कामाला, हा इकडे सकाळला दोन पेपरवाले पण धरून ठेवलेले आहेत आम्ही. त्याच्यामुळे कसं आहे, हा रात्री कार्याचा सगळ्या लोकांचं मनोरंजन करा, त्याच्यासाठी ह्या सगळे जमलेलं आहे.
वा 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 तात्या, तात्या ही सारी मंडळी तरुण मंडळी आहेत ना, ही लोककला ही जपतायत कोकणची, म्हणून ही लोककला संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे.
हा हा हो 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 तर आम्हीच करताय, तू आम्हाला फौजदार शिकवते काय मी आला सांग तू, नाही तर काय हो. तर होया सगळ्या गवलनीला रस्ता ठावा नसतो, म्हणून पा रस्ता दाखवण्यासाठी आमच्या म्हातारे मावशीला हाक मारतात.
म्हातारी आणि मावशी
हा आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी, मावशी ग मावशी.
कशी?
ओ
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती
त्यांना बरं ठाव आहे. हा ते आता आल्यावर बघ. आणि मग आमची मावशी येते ती कशी, अशी.
कशी? क्या बात है.
शाबास.
रडतय रडतय बाल माझं रडतय, रडतय रडतय बाल माझं रडतय, झोपून झोपवते मी त्याला, झोपून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, झोपून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला. अनुभव
वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी दिसते.
हा शाबास. ए बाबा पाय जरा सोयीचा लांब उभा राहा, जवळ गेला असं बाल गंधर्व दिसेल.
का का
हाय तर हाय, मग जा कोलसे घाल, माझ्या व्यवसाय जात काय एखाद्याला सांगायचं तर टांगाय जातो.
तरी पण तात्या पाहतो. येस, मावशी कशी दिसते.
मग बरं केला वाय करपाटला ना.
तात्या, शिवराम सेक्रेटरी मावशी.
हा. ए बाबा हे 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 ता शिवराम बाहेर आता त्या मावशीचं बे. अरे बाबानो, याला गोकुलातली मावशी करा सांगितलं, ही पुतना मावशी काय होऊन आलेला सांगितलं. हा वाय जरा सोयचा उजेडात ये बरी. तुला दोन रुपयाचा बिलेट खाऊ मागलं काय? हा अरे बाबा त्या आपल्या हा पाटलाला सांगत तसं हौशी ना घेऊन आला असता तुझी ती बिलेट का. हा काय खडसारखी दाढी ठेवली साहेब,
बोलू नको उगाच.
काय बोलू नको उगाच.
गावकीचं एक बिलेट आणता.